विदर्भामध्ये अक्षय तृतीयेला हमखास केला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून तयार केलेल्या गोड पापड्या. ह्या पापड्या एकदा बनवून महिनाभरही तुम्ही खाऊ शकता. करायलाही अगदी सोप्या, अजिबात तेलकटही होणार नाही, खायलाही खुसखुशीत लागेल. एक पापडी खाल्ल्यानंतरही दुसरी पापडी खायचं मन करेल इतक्या चविष्ट गव्हाचं पीठ आणि गुळाच्या पापड्या कशा करायच्या ते बघूया. नमस्कार, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पापड्या करण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी चणाडाळ पीठ बेसन घेतलंय, चवीसाठी चुटकीभर मीठ आणि वेलची पूड घेतली आहे. आता सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. सर्व जिन्नस एकजीव करून झाले की यामध्ये तेलाचं किंवा तुपाचं मोहन करायचं आहे. मी तेलाचं मोहन करणार आहे, तुम्ही तेलाऐवजी तुपाचंही मोहन करू शकता. मोहन करण्यासाठी मी तीन चमचे इतकं तेल घेतलं आहे. तेल हे कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल कडकडीत गरम करून झालं आहे. सर्व तेल पिठामध्ये टाकायचं आणि आधी सुरुवातीला चमचानी मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने पिठाला मोहन चोळून घ्यायचं. इथे बघा मोहन व्यवस्थित झालेलं आहे. आता यासाठी लागणारं गुळाचं पाणी तयार करून घेऊ. सेम वाटीने अर्धी वाटी गूळ घेतला आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरही घेऊ शकता किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर असंही प्रमाण घेऊ शकता. एक वाटी पाणी. आता याचा पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ हा पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गूळ पाण्यामध्ये विरघळतपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. हे बघा इथे गूळ विरघळलेला. आता हे गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घ्यायचं. मी इथं गुळाचं पाणी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता पापड्याचं पीठ मळायला घेऊ. थोडं थोडं गुळाचं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. खूप घट्ट किंवा खूप सैलही पीठ मळून घ्यायचं नाही. जसं चपातीचं पीठ असतं ना, अगदी तसंच पीठ मळून घ्यायचं. हे बघा इथे पीठ मळून झालेलं आहे आणि थोडं गुळाचं पाणीही राहिलेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. इथे मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतले आहे. तयार केलेल्या गोळ्यांना जसजशी हवा लागेल तसतसे ते घट्ट होत जातात, म्हणून कॉटनच्या कपड्याने किंवा प्लेटनी झाकून ठेवायचे.
पापड्या लाटण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ जड असतं, त्यामुळे पापड्या लाटताना चिकटून बसत नाही आणि तळून घेताना तेलही खराब होत नाही. तयार केलेला गोळा तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि पापडी लाटून घ्यायची. पापडी खूप जाड किंवा खूप पातळही लाटायची नाही. इथे बघा, आपण पुरी करतो ना त्या साईजमध्ये मी पापडी लाटून घेतली आहे. आता ही पापडी डब्याचं झाकण किंवा प्लेटच्या साहाय्याने कट करून घ्यायची. मी प्लेटनी कट करून घेणार आहे. पापडीवर प्लेट ठेवायची, वरनं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि बाजूच्या कडा कट करून घ्यायच्या. पेपर किंवा कॉटनच्या कपड्यावर पापड्या वाळायला ठेवायच्या. अशाच पद्धतीने सर्व पापड्या लाटून घ्यायच्या आणि पंख्याखाली साधारण अर्धा ते एक तास सुकवून घ्यायच्या. हे बघा, इथे मी सर्व पापड्या लाटून सुकवून घेतल्या आहे. आता या पापड्या तळायला घेऊ. त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की पापडी तेलामध्ये सोडायची आणि उलटून पलटून सोनेरी रंग येईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायची. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची की एका वेळेला एकच पापडी तळायची. एका वेळेला खूप साऱ्या पापड्या तेलामध्ये सोडल्या तर पापड्या व्यवस्थित तळल्याही जात नाही आणि या पापड्या तळायला खूप वेळही लागत नाही. हे बघा, इथे सोनेरी रंग येईपर्यंत पापडी तळून झालेली आहे. ह्या पापड्या तेलामध्ये खूप लाल रंग येईपर्यंतही तळायच्या नाही. तेलामधून बाहेर काढल्यानंतरही या पापड्या लाल होतात. अशाच पद्धतीने सर्व पापड्या तळून घ्यायच्या. मी इथे सर्व पापड्या तळून घेतलेल्या आहे. पापड्या बघा, अजिबात तेलकटही झालेल्या नाही. एक पापडी तोडून दाखवते, किती खुसखुशीत झालेली आहे. या पापड्या पूर्णपणे थंड करून तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करूनही ठेवू शकता. मुलांच्या छोट्या भुकेसाठी हा उत्तम पर्यायही आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.